नमस्कार मित्रांनो, माफ करा खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, कारण आपण मागच्या हरभऱ्याचा जो व्हिडिओ टाकला आपण, हरभऱ्यातील चुका आणि ॲव्हरेज आपला काय आला आहे तो आपल्या या पावणे दोन एकरात आपल्याला पावणे दोन दीड पावणे दोन एकरात आपल्याला सव्वीस कट्टे झालेले आहे. सव्वीस कट्टे म्हणजे सत्ता सतरा क्विंटल असा ॲव्हरेज आला आहे आपल्याला या ठिकाणी. आणि हे बघा आपली वाई करून तयार आहे, आपण पाणी पण दिलं आहे आता यात सर्व वाई करून. हे बघा तिकडे पण आपल्या तिळाच्या जागेवर आपण तीळ पेरला होता, परंतु आपण तिळात मॅक्स मारल्यामुळं तो वाया गेला, तो पूर्णपणे जळला आहे, त्याची पण वाई केली. आणि ही इकडे पण बघा कालची शिफ्ट अशी पाणी दिलेली आहे आपण, हे बघा पाणी दिलेली आहे. इकडे पण पाणी देणं सुरू आहे. म्हणजे यंदा आपण तीळ आपला जळाल्यामुळे, नाहीतर असं नियोजन होतं की या वरच्या डोंग्यात म्हणजे पावणे दोन एकरामध्ये आपण मूंग लावायचा उन्हाळी, आणि हे जे आहे एक एकर <clears throat> या एकरामध्ये आपण तीळ लावणार होतो, परंतु आपला तीळ जळल्यामुळे पूर्ण गेला, जळून खाक झाला तो. त्याच्यामुळे आता आपण यावर पुन्हा पंजी मारली आहे. वावर लेवलच होतं, परंतु त्यामधला गॅस काढायसाठी आपल्याला पंजी मारायला लागली. आपण पंजी मारली आहे वरवर, म्हणजे जशी पट्टीपास मारतो तशी, आणि त्यामधला गॅस काढून घेतला आहे. <clears throat> बघा काल रात्रीची लाईन होती, त्याच्यामुळे आपण तिथं शिप लावलेली आहे. काल झाली आहे, आज संध्याकाळी, आज सकाळी सात वाजता लाईन गेली आहे बघा. आणि आता उद्याची आपण या साईडला लावणार आहोत, या साईडला अशा प्रकारचं आपण मुंगाची तयारी सुरू आहे. आपण एकरी लोक म्हणतात की एकरी आठ दहा किलोने दहा किलोपर्यंत तरी टाका एकरी मूंग उन्हाळी. आमच्या गावामधले काही लोक ज्यांनी मागच्या वर्षी पेरला आहे ते सांगत होते एकरी दहा किलोपर्यंत पेरा म्हणून. आपण एवढा नाही पेरणार, ट्रॅक्टरने पेर पेरणार आहोत, त्याच्यामुळं आपण पंचवीस किलो, पाच पाच किलोची एक बॅग असे पंचवीस किलो आणलेले आहे आपण आणि ते आपण टाकणार आहोत. एकरी आठ किलोच्या हिशोबाने आपण टाकणार आहोत. <clears throat> अशा प्रकारचं हे बघा मुगाचं रान, उन्हाळी मुगाचं रान म्हणजे तरी धरून चला अडीच अडीच एक एकर, अडीच पावणे तीन एकर आपला मूग आहे यंदा आपण टाकणार आहोत. प्रॉब्लेम आपला काहीच नाही, फक्त प्रॉब्लेम आपल्याला एवढा येईल की जे डुकराचा, रोयाचा किंवा जंगली जनावर किंवा मग ढोरं वगैरे असे उन्हाळ्याचे खूप हिरव्यावर ढोरं धावतात, त्यांचा पण आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. प्रॉब्लेम होणार फक्त आपल्याला पक्ष्यांचा, म्हणजे मिट्टू, बाकी पक्षी हे खूप जास्त खातात. वाननेराचा पण होणार नाही, कारण वाननेरा आपल्या वावरात सहा सहा सात सात कुत्रे आहेत, तुम्ही बघितले असेल आपल्या वावरात कुत्रे आहे. त्याच्यामुळं वाननेराचा पण सध्या त्रास नाही, म्हणजे वाननेराचा होऊ शकते पण एवढा त्रास होणार नाही जेवढा आपल्याला पक्षाचा, उन्हाळ्यात पक्षाचा त्रास होईल. शेंगा आतासुद्धा आपले किती श घाटे खाल्लेले होते पक्ष्यांनी, किंवा मग ते खिराडी हे ते गिलेरी खारोताई असं खूप प्रमाणात खातात. त्याच्यामुळं आपल्याला तेच एक अडचण जाईल, बाकी अडचण कोणतीच जाणार नाही, कारण कंपाऊंड आहे आपलं आणि आपण असा तार पण बांधत असतो आतमध्ये. अशा प्रकारचं नियोजन करू काय आहे ते आपण. यावर पण आता तणनाशक मारणार नाही, कारण तणनाशक एक वेळा मारून आपण फजिती करून घेतली आहे आपली, पुन्हा मारणार नाहीत. कारण मागच्या वर्षी आपण तणनाशक मारलेलं नव्हतं, तरी पण आपल्याला चांगला ॲव्हरेज आला. पण निंदायला पैसे जास्त लागले होते, जास्त म्हणजे एवढे नाही, साधारण जेवढे लागतात तेवढे, म्हणून म्हटलं तेवढे पण लागू नये म्हणून आपण पेंडामिथिलिन मारायच्याऐवजी मॅक्स मारलं. उलट पेंडामिथिलिन मारलं तर चांगलं, पण शक्यतो तिळावर तणनाशक मारू नका, कृपा करून तणनाशक मारू नका. म्हणजे आपलं आहे निंदा, निंदल्यावर तेवढंच खुरपण होते आणि जागा पण तिथली थोडी अशी भुसभुशीत राहते आणि डवऱ्याचा फेर जातो, त्याच्यामुळं मधातलं तण जाते, फक्त तासातलं राहते आणि तेच तासातलं राहणं आणि आपला तीळ पण मोकळा होतो, आपल्याला जेवढा म्हटलं तेवढा पतला करता येतो. हे बघा, हा आमच्या दादाचा तीळ आहे, काही ठिकाणी निघालेला आहे, बघा निघणं सुरू आहे. पाण्याची सक्त जरूरत आहे याला.
उद्यापासून यामध्ये पाणी सुरू होईल. बघा निघाला आहे, बघा निघाला आहे. दोन अडीच एकराचा हा तीळ आहे. दोन एकर धरून चला, दोन अडीच एकराचा असा तीळ आहे. काही ठिकाणी निघाला, काही ठिकाणी निघायचा आहे, कारण पोपळे यावर पोपळा आहे, त्याच्यामुळं अजून निघायला थोडासा वेळ लागेल. काही ठिकाणी निघालेला आहे. बघा निघते तो. कसं आहे, काही ठिकाणी बायाची पण मूठ, काही ठिकाणी धरसोड धरसोड बाया तसं करते. यंत्राचं नाही, यंत्राचं पेरणं नाही, त्याच्यामुळे एक सोय पडत नाही. बायाच्या हाताने जसं बाई सोडल तसं ते आपलं मूठ पडत असते. चांगल्या प्रकारे निघून राहिला तो, असं काही नाही. बघा निघते तो. ठीक आहे मित्रांनो, आपण ज्या दिवशी पेरणं राहील आपलं मुगाचं त्या दिवशी आपण आणखी काही व्हिडिओ टाकणारच आहोत. बघा तीळ कसं आहे. याला साधारण दहा दिवस झालेले असेल, मला नक्की टायमिंग माहिती नाही, तारीख माहीत नाही याची याची मला. चांगल्या प्रकारे निघालेला आहे तीळ. यामध्ये पण आहे बघा, इकडे पण आहे या डोंग्यात. या डोंग्यातला चांगला आहे, कारण तिकडे पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणचं चांगला निघाला असेल, निघाला असेल म्हणजे निघालाच आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आपण जेव्हा मूग पेरू तेव्हा असा व्हिडिओ आपण तुम्हाला अपलोड करूच. हरभऱ्याचे भाव खाली आलेले आहे आणि या एक दोन दिवसातच आपला जो दुसरा केलेला हरभरा आहे, आपण केलेले हरभरे दिलेले आहे. तुमच्याकडे सोंगणीचे भाव किती आहे, म्हणजे एकरी सोंगणीचे रुपयामध्ये किंवा मग हरभऱ्यामध्ये काय कसे देता तुम्ही, हे मला कमेंट्स करून सांगा. <clears throat> कसे आहे काय आहे. कारण आमच्याकडे बाया जे उदळं घेतात, बाकी बाहेरगावावरून आलेलं मजूर हे पैशानं घेतात, परंतु जे गावातल्या बाया आहे, मजूर आहे गावातलं, हे पंचवीस पायली एकर म्हणजे पन्नास किलो एकर असं घेते. कारण आम्हीच जे बारा एकराचं हे जे मी सोंगलं आहे माझ्या घरचं, हे मी रोजानं सोंगलं होतं, ते पण मला तेवढंच पडलं, पंचावन्न किलो पंचावन्न पायल्या मला असं ते पडलेलं आहे. पंचावन्न पायल्या म्हणजे थोडंसं जास्त पडलं ते, कारण पावणे दोन एकराचीच जागा होती आणि उलट जास्त पडलं. तसं आम्ही पंचवीस पायल्या एकर असं जे तिकडलं बारा एकर आहे हे सर्व दिलेलं आहे. पंचवीस पायल्या म्हणजे पन्नास किलो एकर. आजच्या भावाने जरी धरलं, आजच्या भावाने चौपन्न चौपन्नचेच भावना भाव आहे, पंचावन्नचे पण नाही. चौपन्नच्या भावाने धरलं तरी पन्नास किलो म्हणजे सत्तावीसशे रुपयाची सत्तावीसशे रुपयाचं झालं आहे ते. अशा प्रकारचं सत्तावीसशे रुपयाचा म्हणजे एकर असं पैशात जरी मोजणी केली तरी सत्तावीसशे रुपये एकर अशा प्रकारचं झालं आहे ते. आपण म्हणजे हरभऱ्यातूनच दिलं, पैशातून दिलेलं नाही, त्याच्यामुळं ते आपलं हरभऱ्यातून दिलं तर बरं राहते. वाढला त्यांचा भाव, कमी झाला तो त्यांचा भाव. आपण आपलं पन्नास किलो म्हणजे पंचवीस पायल्या देऊन द्यायच्या. आमच्याकडे दोन किलोची पायली आहे, त्याच्यामुळं पंचवीस पायल्या म्हणजे पन्नास किलो असा तो हिशोब होईल. ठीक आहे मित्रांनो, आपण हरभरा सोंगणीचा पण व्हिडिओ टाकू आणि मुगाचा पण. आता बघा उद्याची लाईन त्या साईडला ला लागेल, उद्याची सकाळपासून लाईन आहे. <clears throat> सकाळच्या लाईनीत आपला दोन दिवसात होऊन जाईल. आणि हे जेव्हा याला दोन तीन दिवस लागेल, आता दोन तीन दिवसात म्हणजे बुधवारी बुधवारी आपण पेरून टाकू हे, कारण ट्रॅक्टरनंच पेरणं आहे, त्याच्यामुळं कधी आलं आणि कधी पेरलं तरी काही एवढं हे नाही आहे. आपण हे करू आणि बुधवारीला आपण सरळमध्ये पेरून टाकू. नाही बुधवारला जमलं तर गुरुवार शुक्रवाराकडे गुरुवारी पेरू, कारण कसं आहे सोमवारी उद्या त्याला पाणी जाईल, दोन तीन दिवस त्याचं जे काय त्याला अशी हे याला वयाने याला जागा म्हणजे वेळ भेटला पाहिजे. सोमवारी म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. सोमवारी पेरल्यावर तीन दोन तीन दिवस पाहिजेच, तीन चार दिवस, कारण या आपण याला आपण <clears throat> गुरुवारपासून पाणी चालू केलं आहे. गुरुवारी केलं होतं, गुरुवारी रात्री पाणी दिलं, शुक्रवारी पाणी दिलं, काल शनिवारी पाणी तिकडे होतं. अशा प्रकारे पाणी दिलं, त्याच्यामुळं हे याला वयाने आलेली आहे. अजून दोन दिवस तरी शक्यतोवर पाहिजे, म्हणजे तिसऱ्या चौथ्या पाचव्या तिसऱ्या चौथ्या दिवशी वयाने येते, चौथ्या दिवशी अशा प्रकारची. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.